आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादांची शिकवण आहे आम्हाला, भाऊची शिकवण आहे. एखाद्याचं चांगलं करता येत नसेल तर त्याचं वाईट करू नका.
बर.
आणि आपण त्या रेंजचा आहे तर तिथे आपण झालाय, ज्याचा बैल पळतो त्याला किंमत, आणि ज्याचा बैल नाही पळत त्याला भरपूर कट असू द्या. भाऊंना एक फोन कोणी केला तर भाऊ उभं राहतात.
गावच्या जोगवडी फाटीवरती. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये एका बैलजोडीने खूप लक्ष वेधून घेतलं, ती म्हणजे वडकीकरांचा बैजा आणि त्याच्या जोडीला पळाना अर्जुन. आणि सुंदर असा कमबॅक केलेला आहे वडकीकरांच्या बैजाने. आपल्या समवेत विवेक भाऊ आहेत, इकडे सनीभाई आहे आणि इकडे भोसले सरकार आहेत. भोसले सरकार नमस्ते, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगाल, कशा पद्धतीनं आजचं मैदान पार पडलं?
पारणं फेडलो बैलाने आमचं.
होय, किती दिवसानं कमबॅक केलाय सुंदर असा?
एक चार ते पाच महिन्यानंतर बैलानं प त्याच स्पीडनं आणि त्याच्याच मैदानात आज गुलाल घेतला, दोन नंबर केला आणि सगळ्या टॉपच्या गाड्यामध्ये बैल त्याच स्पीडनं पळाला.
हां, त्या स्पीडनं पळाला.
हो,
ज्यावेळेस तो सेमी पास झाला त्यावेळेसच खूप चर्चा झाली, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली असं म्हणजे चर्चा झाली.
बर, हां, बरं,
आणि बैजाचा सकाळी आल्यापासून नूर, मैदानामधला जो नूर होता तो वेगळाच होता.
बर बर, हो,
मी दोनदा बाईट घेतली सकाळी त्याची, पहिल्यांदा त्यांनी धरून नाही दिलं, त्यानंतर तिकडं ज्यावेळेस त्याला निवारा केला त्यावेळेस धरून दिलं.
बर, हां,
तर काय सांगाल, किती दिवसाचा गॅप होता?
बर. बैलाचा कमीत कमी एक दीड ते दोन महिन्यानंतर बैल व्यायामातून निघाल्यानंतर आज भाऊंनी सर्व टीमनी आज जो पायरा केला त्या पायऱ्याला यश आलं आणि बैलाने ते सार्थक केलं.
हां हां, सार्थक केलंय. आणि सनीबाई पण बघा मित्रांनो, दोन नंबरची ढाल. सनीबाई किती दिवसांनी ढाल घेतली हातात?
बऱ्याच दिवसात नाही घेतला.
बऱ्याच दिवसात ना तुम्ही पण मैदानात आलाय. काय सांगाल, व्याप भरपूर वाढवलेत काय?
व्याप नाही काय, आता घरीच.
घरीच आहे. बर, काय सांगाल अजून भोसले सरकार?
मध्यंतरीचा काळ जो म्हणतात संकटाचा काळ, तो सत्य, कारण आमचे भाऊ असतील,
हां हां हम्म हम्म
नियोजन करणारी सर्व टीम असेल, ड्रायव्हर असेल, ह्यांनी तो काळ जवळून पाहिलाय.
हम्म हम्म हम्म
बैल पळत असताना शंभर शंभर दीडशे दीडशे फोन बैलासाठी.
हम्म
एक नंबरमध्ये बैल पळत होता, ज्या बैलात घालेल त्या बैलाला बैल सुंदररित्या पळत होता.
हम्म
त्यावेळेस शंभर शंभर फोन यायचे, रात्री दीड म्हणू नका, दोन म्हणू नका.
हम्म
मध्यंतरीचा काळ थोडा दुखण्याचा गेला बैलाचा.
बर
आणि एखाद्याला पायऱ्यासाठी फोन केल्यानंतर त्यांची जी वाक्य आली ते वाक्य अशी आल्यानंतर भाऊंनीच आम्हाला सांगितलं, आपला बैल ज्यावेळेस आपल्याला वाटेल आपला बैल त्या स्टेजला पळेल तेव्हाच आपण बैल बाहेर काढायचा.
हम्म हम्म
आणि आज भाऊंनी ते सिद्ध केलं, सर्व टीमने ते सिद्ध केलं.
ह्याच्या पाठीमागं कुठेतरी पंडित दादांनी आजपर्यंत केलेल्या गो सेवेची, गोरक्षणाची जी जबाबदारी महाराष्ट्रभर ते पार पाडतात, त्याचं कुठेतरी फळ आहे का? गोमातेचा आशीर्वाद पंडित दादांना आणि तुमच्या सगळ्या टीमला लाभला आहे का?
शंभर टक्के खरं आहे, गोमातेचाच आशीर्वाद.
हां
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादांची शिकवण आहे आम्हाला, भाऊची शिकवण आहे. एखाद्याचं चांगलं करता येत नसेल तर त्याचं वाईट करू नका.
बर
आणि आपण त्या रेंजचा आहे तर तिथे आपण पोचा.
बरोबर.
त्या पद्धतीने आज आम्ही ते नियोजन भाऊंनी यांनी सर्वांनी केले.
ज्यावेळेस तुम्हाला फोनवरचे अनुभव तुम्ही सांगितले भोसले सरकार, त्यानंतर म्हणजे काय म्हणजे मनाला काय वाटायचं?
काय नाही, समजूत घालायचो, कारण खेळच असा आत्ता झालाय, ज्याचा बैल पळतो त्याला किंमत आणि ज्याचा बैल नाही पळत त्याला भरपूर त्रास सोसावा लागतो.
त्रास सोसावा लागतो. बघा मित्रांनो, मालकाचे खरे बोल आहेत, म्हणजे बैलगाडी मालक मनामध्ये काय काय घेऊन, आणि आज ते बोलणं कुठेतरी कानामागं पडलं का?
शंभर टक्के खरं आहे या क्षेत्रात, आणि आमच्याच बाबतीत नाही, भरपूर जणांच्या बाबतीत ते घडतंय. पण भाऊंसारखे असतील किंवा आमची टीम असेल, सर्वांना सहकार्याची भूमिका ठेवणारी लोक आहेत हो.
सर काय
संकटात म्हणा, सुखादुःखात सहभागी होणारे, आणि कोणत्या बाबतीत संकट असू द्या, भाऊंना एक फोन कुणी केला तर भाऊ उभं राहतात.
बरोबर.
आणि त्या लोकांनी सहकार्य करू नाही करू ही त्यांची भूमिका आहे. शेवटी कोण कोणाच्या मनाचा मालक नाही आहे.
दोन नंबर किती दिवसानंतर केला आता फायनलमधला?
चार महिन्यानंतर, चार महिन्यानंतर हो,
चार महिन्यानंतर. अर्जुनचा पायरा म्हणजे एवढ्या सुंदर अशा पायऱ्यात पळाला, अर्जुन विषयी काय सांगाल?
तो बैल एक नंबरचाच बैल आहे. जेव्हा आदतपणात आला तेव्हाही एक नंबरमध्ये होता, आजही बैल एक नंबरमध्ये, उद्याही एक नंबरमध्ये राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आगामी नियोजन काय असेल?
आता तसं करूया थोडंसं नियोजन, बैलाला आजचा आराम, त्यानंतर मैदान, रान कसं आहे पळायला बघून, ड्रायव्हर लोक जे आहेत किंवा नियोजन करणारी जी टीम आहे सल्ल्याने त्यांच्या कुठं पळायचं कसं पळायचं त्यानुसार आपण पुढचं नियोजन करू.
विवेक भाऊंना गुलालात बघून कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद होतोय आज. भाऊंच्या चेहऱ्यावरती कधी दुःख नसतं. भाऊंचं एक वाक्य होतं, म्हणजे मी प्रत्येक फोनला ऐकतो, दिवस येतील, आणि तो दिवस आज आलाय. तसंच हास्य पहिलं होतं, तेच हास्य आज आहे.
ते अभिनंदन.
त्यांचं सांगणं होतं आम्हाला, दुःखात राहू नका. शंभर टक्के बैलाची अहो कॅपॅसिटीच ती होती पहिली. बैल ज्यावेळेस पळाला, भारत केसरी झाला, बैलाची गती पाहून सर्व टॉपचे बैलगाडी मालक म्हणले की एक नंबरचा बैल आहे. थोडंसं पायाच्या दुखापतीमध्ये बैलमध्ये सापडला, तिथं थोडंसं आम्हीच थांबलो असं आहे.
तावरे कुटुंबाचे आणि दादांचे खूप जवळचे संबंध आहे आणि ह्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे मोरया केसरीचं वैश वैशिष्ट्य आहे, हे पर्व तिसरं आहे आणि तिन्ही पर्वात तुम्ही फायनल गुलालाची मानकरी ठरलेला आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो हो हो. तसं म्हणायला गेलं तर आम्ही इथून मागे भाऊ आपण पाटील साहेबांच्या नावानेच गाडी पळाली, पण आज थोडंसं पाटील साहेबांच्या नावाने, कैलासवासीजी बाळासाहेब पाटील आहे त्यांच्या नावाने अजून दोन तीन जणांनी इच्छा केली की आम्ही त्या नावाने गाडी पळवायची.
बरं, बरं,
ठीक आहे, मग त्या पद्धतीने आपण आपल्या नावावरती आज गाडी पळवली. पण बाळासाहेब पाटलांचं शंभर टक्के आशीर्वाद, ह्या मोरेश्वराचा शंभर टक्के आशीर्वाद, आणि तो गुलाल आज आहे.
गुलाल लाभला. चला, तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा.